लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धुळे जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून अभिनव गोयल यांनी दिलेल्या सूचनेनुसार लोकसभा निवडणुकीमध्ये पैशांची देवाणघेवाण मोठ्या प्रमाणात होणार असून त्याला आळा घालण्यात यावा याकरिता जिल्ह्यात प्रत्येक ठिकाणी नाकाबंदी करून शहरात येणाऱ्या तसेच शहराबाहेर जाणाऱ्या प्रत्येक गाड्यांची कसून चौकशी करण्यात येते. चौकशी सुरू असतानाच नागोबारी परिसरात तैनात असलेल्या पथकाने खरगोन ते शिर्डी जाणाऱ्या बसची तपासणी केली असता या बसमध्ये त्यांना लाखो रुपयांचा गांजा आढळून आलाय. देवपूर परिसरात असलेल्या नगावबारी जवळ तैनात करण्यात आलेल्या स्थिर पथकाने खरगोन ते शिर्डी जाणारी बस थांबवली आणि बसची तपासणी सुरू केली. बसची तपासणी सुरू असतानाच पथकातील कर्मचाऱ्यांना अंमली पदार्थाचा वास आल्याने त्यांनी या बसची कसून चौकशी केली. त्यावेळी त्यांच्या एका इसमाच्या बॅगमधून तब्बल लाख रुपयाचा गांजा मिळून आलाय. दरम्यान देवपूर पोलिसांनी आरोपीला अटक करून जवळपास 1 लाख रुपयांचा गांजा त्याच्याकडून ताब्यात घेतलाय. हा माल कुठून आणला, कोणाकडे जात होता याची कसून चौकशी करताय. यामध्ये अजूनही आरोपींची वाढ होऊ शकते अशी माहिती पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांनी यावेळी दिली आहे.
काल लोकसभा 2024 निवडणुकीच्या अनुषंगाने स्थिर सर्वेलन्स टीम SST पथक नगावबारी येथे असलेल्या टीमने एक खरगोन ते शिर्डी अशी जाणारी बस चेकिंग केली. त्या बसमध्ये त्यांना गांजा सदृश्य पदार्थाचा वास आला पोलीस टीमला आणि त्या आधारे एका इसमाची झडती घेण्यात आली. त्या झडतीमध्ये आम्हाला 1 किलो 880 ग्रॅम इतका कोरडा गांजा हा NDPSच्या अंतर्गत येणारा मुद्देमाल मिळून आलेला आहे. त्याच्यामध्ये एक आरोपी अटक केलेला आहे. तर या गुन्ह्याचा तपास अजून चालू आहे, परंतु स्थिर सर्वेलन्स टीम ला चांगलं यश मिळालेलं आहे. त्याच्यामध्ये शाखा अभियंता श्री बोरसे, त्याच्यानंतर पोलीस अंमलदार SC Salunke, Mahajan आणि शिंदे असे होते. आणि या कारवाईसाठी आमच्या पोलीस स्टेशनचे PSI Indve, PSI Vasave, PSI Talekar आणि इतर सर्व टीम यांनी चांगली मेहनत घेऊन सदर गुन्ह्याची पूर्ण कारवाई केलेली आहे. आता सध्या एक आरोपी अटकेत आहे. या गुन्ह्यात अजूनही इतर आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे आणि अधिक तपास चालू आहे.
Jan Jagar Marathi साठी नागिंद मोरे, धुळे जिल्हा प्रतिनिधी.